नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी सध्याच्या मैदानाची वाट बघत आहेत. असं मानाचं ओरिजिनल हिंदकेसरी मैदान सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत हिंदकेसरी मैदान येत्या एकवीस जूनला मित्रांनो संपन्न होणार आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी विविध भागातून मित्रांनो नंदी आपल्याला दिसतील. त्याच्यामुळे या मैदानाला मित्रांनो भरपूर अशी मजा येईल. जास्त असे गट आपलं जास्तीत जास्त गट मित्रांनो या मैदानात पळताना दिसतील आणि टॉपचं नियोजन असतं मित्रांनो या मैदानाचं आपल्या सर्वांना माहितीच आहे. तसेच मित्रांनो या मैदानात टॉपचे नंदी आपल्याला नक्कीच दिसतील. मित्रांनो दोन हजार पंचवीस हंगामात असे काही टॉपचे नंदी आहेत की त्या नंदींचा पायरा जुळून आला तर नक्कीच ते नंदी pedgav hindkesri मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरू शकतात. आणि मित्रांनो नवीन चेहरा देखील आपल्याला दिसू शकतो, परंतु सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये दोन हजार पंचवीस हंगाम गाजवणारी टॉप दहा बैला आपण बघणार आहोत की ते नक्कीच पायरा जुळून आला तर pedgav hindkesri होऊ शकतात. चला तर बघूया. तर मित्रांनो दहा नंबरला आहे चालू सीझनमध्ये मैदान गाजवणारा छत्रपती संभाजीनगरचा शाकीर पठाण यांचा राजा. मित्रांनो सध्या मोठ्या मोठ्या मैदानामध्ये आपला राजा एक नंबर करताना दिसतो आहे. टॉपचं स्पीड आहे मित्रांनो. मागे सुद्धा mathurसोबत फायनलचा गुलाल घेतला होता, जबरदस्त अशी साथ दिली होती राजाने mathurची. त्याच्यामुळे मित्रांनो या pedgav hindkesri मैदानात देखील राजाचा पायरा टॉपचाच असेल. जर पायरा टॉप जुळून आला तर नक्कीच मित्रांनो राजासुद्धा pedgav hindkesri होऊ शकतो, तेवढी त्याच्यामध्ये धमक आहे. टॉपमध्ये पळतोय मित्रांनो राजा. तर मित्रांनो नऊ नंबरला आहे कोरेगाव हिंदकेसरी. मानाच्या हिंदकेसरी मैदानामध्ये त्याच्या गावच्या जलवासोबत एक नंबर केलेला स्वराज एट फाय फाय. मित्रांनो चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा दोन हजार पंचवीस हंगाम गाजवणारा स्वराज मित्रांनो नक्कीच pedgav hindkesri मैदान गाजवू शकतो मित्रांनो. आणि मालकसुद्धा टॉपचंच नियोजन करतील या मैदानात. pedgav hindkesri मैदानात आपला सर्वच टॉपचे पायऱ्या मित्रांनो आपल्याला बघायला भेटतील. तसंच मित्रांनो स्वराजचा सुद्धा मित्रांनो जर पायरा टॉपचा जुना आला तर नक्कीच स्वराजमध्ये सुद्धा pedgav hindkesri होण्याची धमक आहे. टॉपचा नंदी आहे मित्रांनो स्वराजसुद्धा. आणि कोरेगाव हिंदकेसरीचा मान दोन हजार पंचवीसचा मान स्वराज आणि जलवाने घेतला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो स्वराजसुद्धा pedgav hindkesri नक्कीच होऊ शकतो. तर मित्रांनो आठ नंबरला आहे मथुरा फार्मच्या मालकीन उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन. मित्रांनो अर्जुनसुद्धा दोन हजार चोवीस असेल, दोन हजार आत्ता पंचवीसचा हंगाम असेल, टॉपमध्येच पळतोय. आणि उर्मिलाताई देखील मित्रांनो काही मागच्या मैदानात काही टॉपच्याच पायऱ्यामध्ये आपला अर्जुन दिसत आहे. त्याच्यामुळे अर्जुनला तेवढं यशसुद्धा मिळत आहे. नक्कीच pedgav hindkesri मैदानामध्ये अर्जुनचा पायरा नक्कीच मित्रांनो टॉपचा असेल आणि टॉपचा पायरा जुळून आला तर मित्रांनो अर्जुनसुद्धा नक्कीच pedgav hindkesri मैदान गाजू शकतो, तेवढी त्याच्यामध्ये धमक आहे. टॉपचा नंदी आहे मित्रांनो अर्जुन. मुंबई बिंजोड असेल किंवा घाटावरती सुद्धा तीन फेऱ्यामध्ये टॉपमध्येच पळतोय मित्रांनो अर्जुन. तर मित्रांनो सात नंबरला आहे बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार सुभाष ताता मांगडे निसर्ग गार्डन कात्रजकरांचा युवा पिढीला बैलगाडी क्षेत्राचा वेड लावणारा सुंदर बॉस. मित्रांनो जर चांगला पायरा जुळून आला तर नक्कीच pedgav hindkesri मैदान सुंदर बॉस गाजवेल. मित्रांनो आपण बघायला गेलो तर मागच्या काही मैदानामध्ये टॉपचा कमबॅक केला आहे सुंदरने. जसा मित्रांनो आधी पळायचा तसाच इतकं वय होऊन देखील तसंच पळतोय असा सुंदर बॉस मित्रांनो नक्कीच pedgav hindkesri मैदान गाजवेल. सुंदरला सुद्धा मित्रांनो या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो सहा नंबरला आहे पैलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट अखंड महाराष्ट्राचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो मागच्या एक दोन मैदानामध्ये मित्रांनो जरी सर्जाची हार झाली असली तरी मित्रांनो सर्जा टॉपचा कमबॅक करतो आणि जेवढे जेवढे बैलगाडा प्रेमी मित्रांनो सर्जाकडून आशा करतात त्यांना सर्जा कधीच मित्रांनो नाराज करत नाही. नक्कीच pedgav hindkesri मैदानामध्ये पैलवान अभिजित भैया पवार सर्जाचे मालक टॉपचं नियोजन करतील आणि मित्रांनो पुन्हा एकदा सर्जा कमबॅक करून दाखवेल. सर्जामध्ये तेवढी धमक आहे, नक्कीच येणारा pedgav hindkesri मैदान मित्रांनो सर्जा गाजवेल, कारण तो वेगाचा शेवट आहे. त्याचासुद्धा मित्रांनो टॉपचाच पायरा आपल्या या मैदानामध्ये दिसेल. तर मित्रांनो पाच नंबरला आहे जो नंदी दोन तीन महिने मित्रांनो दुखापत होता, परंतु तो आला आणि त्याने मित्रांनो आल्या आल्या स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये एक नंबर केला आणि पुन्हा एकदा आपलं वर्चस्व दाखवला असा बाबूशेठ माने घरनिकी यांचा घरनिकीचा राजा मित्रांनो pedgav hindkesri मैदानासाठी शंभर टक्के मित्रांनो सज्ज झाला आहे. नक्कीच बाबूशेठ माने टॉपचा पायरा करतील आणि मित्रांनो दुखापतीनंतर दुखापतीनंतर जसा आधी पळायचा तसंच मित्रांनो स्वाभिमानी केसरी मैदानामध्ये चित्र्यासोबत राजा पळाला आणि एक नंबर केला होता आणि टॉपचा कमबॅक दाखवला होता राजाने. नक्कीच या pedgav hindkesri मैदानात जर टॉपचा पायरा जुळून आला तर मित्रांनो नक्कीच pedgav hindkesri मैदान राजा गाजवेल. तर मित्रांनो चार नंबरला आहे बिंजोड गाजवणारा आणि घाट गाजवणारा कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा mathur. मित्रांनो जरी आता बिंजोडला एक दोन बिंजोडला मित्रांनो mathurची हार झाली, परंतु त्याच्यावरून मित्रांनो mathurचा अंदाज कधीच लावू नका. mathur mathur आहे, नक्कीच जेव्हा जेव्हा मालकांचं नाव खाली येतं पुन्हा एकदा टॉपला नाव नेतो तो म्हणजे मित्रांनो राहुलभाई यांचा mathur. नक्कीच मित्रांनो या pedgav hindkesri मैदानामध्ये मित्रांनो mathur कमबॅक करेल. mathurच्या पळाचा अंदाज कोणी लावू शकत नाही मित्रांनो. मोठ्या मोठ्या मैदानामध्ये मित्रांनो टॉपमध्ये पळतो mathur आणि नक्कीच राहुलभाई या pedgav hindkesri मैदानामध्ये mathurचा पायरा टॉपचाच करतील. त्याच्यामुळे नक्कीच pedgavचा मैदान बिंजोडचा बादशाह mathur नक्कीच गाजवेल. mathurला सुद्धा मित्रांनो या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. नक्कीच pedgav hindkesri मित्रांनो mathur देखील होऊ शकतो. तर मित्रांनो तीन नंबर आपण दिलाय दोन नंदींना, ते दोन्ही सुद्धा नंदी आपण बघूया. पहिला तर घोटकरांचा छोटा सर्जा चालू सीझनमध्ये मित्रांनो बिंजोड गाजवणारा आणि तीन फेऱ्याचं मैदान देखील गाजवणारा सर्जाने मित्रांनो अखंड बैलगाडा प्रेमींच्या मनावरती राज्य केलं आहे. तसेच मित्रांनो दुसरा नंदी तुम्ही बघताय कारुंड्याची आन बान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी फुल फॉर्ममध्ये आहेत आणि दोन्हीसुद्धा नंदींचे मालक प्रत्येक मैदानामध्ये आपण बघायला गेलो तर टॉपचंच नियोजन करतात. त्याच्यामुळे pedgav hindkesriला मित्रांनो हा देखील पायरा पाळला तरी टॉपच पळेल किंवा वेगवेगळ्या पायऱ्या आहेत आपल्याला दोन्हीसुद्धा नंदी दिसले तरी मित्रांनो या दोन्ही नंदींना तुफान असा स्पीड आहे आणि नक्कीच दोन्ही नंदींचे मालक या pedgav hindkesri मैदानामध्ये टॉपचंच नियोजन मित्रांनो आपल्याला शंभर टक्के बघायला भेटेल. तर मित्रांनो दोन नंबर देखील आपण दोन नंदींना दिला आहे. दोन्हीसुद्धा नंदी मित्रांनो टॉपच्याच आहेत. पहिलं तुम्ही बघताय अमित अमित शेठ बांडले यांची नवीन खरेदी चिमण्या. मित्रांनो सलग नऊ मैदानामध्ये एक नंबर करणारा चिमण्याने दोन हजार पंचवीसचा हंगाम चांगलाच गाजवला आहे. आणि मित्रांनो दुसरा नंदी नंदी तुम्ही बघताय मागच्या वर्षीचा pedgav hindkesriचा मानकरी दशम हिंदकेसरी bakasur ठरला छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. आणि मित्रांनो चिमण्या दोन्हीसुद्धा टॉपच्या नंदी आहेत. आणि मित्रांनो दोन्ही नंदींचे पैरे आपल्याला या मैदानात शंभर टक्के मित्रांनो टॉपचेच दिसतील आणि नक्कीच हे pedgav hindkesri मैदान मित्रांनो दोन्हीसुद्धा नंदी गाजवतील. दोन्ही नंदींमध्ये तेवढी धमक आहे. आणि आपण बघायला गेलो तर मित्रांनो चिमण्या पण चालू सीझनमध्ये फुल फॉर्ममध्ये आहे आणि लखनसुद्धा फुल फॉर्ममध्ये आहे. त्याच्यामुळे मित्रांनो दोन्ही नंदींचे मालक टॉपचंच नियोजन करतील. तर मित्रांनो एक नंबरला आहे अखंड महाराष्ट्राचा लाडका दशम हिंदकेसरी bakasur. मित्रांनो मागच्या वर्षी या pedgav hindkesri मैदानात सलग दोन दिवस दोन वेळा पळून तीन तीन फेरे पळून एक नंबर करणारा पहिल्या दिवशी मित्रांनो पल्ला होता तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत मित्रांनो bakasurने एक नंबर केला होता. तसेच दुसऱ्या दिवशी मित्रांनो आदत किंग एक्कासोबत मित्रांनो bakasurने एक नंबर केला होता. सलग दोन दिवसात दोन वेळा पळून हिंदकेसरीचा विक्रम मित्रांनो bakasurने केला आहे. आणि यावर्षीसुद्धा मित्रांनो bakasur हे pedgavचं मैदान गाजवायला मित्रांनो सज्ज झाला आहे. नक्कीच मित्रांनो टॉपचा पायरा करतील मोहिल शेठ. bakasur नक्की मित्रांनो आदतला पळेल की ओपनला पळेल की दोन्ही दिवस पळेल याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु या मैदानात शंभर टक्के मित्रांनो bakasur येईल आणि नक्कीच हे मैदान मित्रांनो शंभर टक्के bakasur गाजवेल. तर मित्रांनो तसेच मित्रांनो हे आपण सांगितलेले काही टॉप नंदी आहेत. तसेच मित्रांनो भरपूर नंदी आहेत, दुसरीसुद्धा व्हिडिओ येईल. तसेच या मैदानामध्ये येणाऱ्या सर्व नंदींना मित्रांनो खूप खूप शुभेच्छा. नवीन चेहरा भेटला pedgav hindkesriला तरी मित्रांनो खूप चांगलंच आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. नवीन चेहरा दिसला भेटला तरी मित्रांनो नक्कीच तो उद्या असेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.